महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
रामकृष्ण हरी. बालगोपाल हरिपाठ मंडळ, पायी दिंडी सोहळा, श्री क्षेत्र वाकळण ते श्री क्षेत्र शिवमंदिर अंबरनाथ. आज आम्हाला पंधरा वर्ष झाले, आम्ही पंचवीस किलोमीटरचा पायी प्रवास करून भगवान भोलेनाथांच्या दर्शनाकरता प्राचीन असं शिवमंदिर अंबरनाथ येथे येतो. त्यांच्या दर्शनाने मन प्रसन्न होतं. आणि सर्वात मोठा मुद्दा म्हणजे आज आपण बोलायला बोलतो का शेवटचा श्रावणी सोमवार आहे, पण आमच्या दृष्टीने रोजचे सोमवार देव आमचा जवळ आहे आणि त्या एक वर्षातून एकदा देवाच्या दर्शनाकरता इथं यावं, जेणेकरून विज्ञान दृष्टिकोनातून जर पाहायला गेलं तर लोक जेवणानंतर वाकला जातात, आमची वर्षाची बॅटरी चार्जिंग होते, म्हणून आम्हाला कुठं चालावं लागत नाही. एक ऊर्जा भगवान शिवशंकर आम्हाला प्रदा प्रसाद म्हणून आम्हाला ती शक्ती प्रदान करतात, असा एक आनंद आहे. तुम्ही आता दिंडीमध्ये पाहिलं असेल किती आनंद आहे. आज पंचवीस किलोमीटरचा प्रवास, सकाळी सात वाजल्यापासून हा पाऊस चालू आहे.
पण कुणी पावसाची तमा न बाळगता भगवान शंकराच्या दर्शनाला इथपर्यंत आलेत. हा आनंद भोगण्याकरता जन्मुनिया कुली वाचे स्मराराम या न्यायाप्रमाणे आम्ही भाग्यवान आहोत का आम्ही हिंदू म्हणून जन्माला आलो आणि भगवंताच्या सानिध्यात आज हा सुख सोहळा जो आपल्याला संसारात घरी मुख्यमंत्र्यांजवळ कुठेही भेटणार नाही, तो सोहळा, तो सुख या संत समागमात आहे आणि तो आनंद भोगत आम्ही आज इथपर्यंत पंधरा वर्ष पूर्ण झाली.
संपूर्ण श्रावण मास हिंदू धर्म संवर्धन महोत्सव हा वर्ष चोवीसवा वर्षी आहे. पुरातन शिव मंदिर अंबरनाथ पाटील परिवार कोली समाज यांच्यातर्फे होत असतं. चोवीस वर्षाची परंपरा. या वर्षी एवढा आनंदी आनंद आणि आज तर पावसाचं एवढं जोर आहे तरी सुद्धा पब्लिक बघा एवढा समाधानी, म्हणजे शिवाला जे शांतता आवडतं ती शांतता आज तुम्हाला, ती पवित्रता आज दिसतंय तुम्हाला. आणि एवढी शांतता, जेवढी शांतता जास्त असेल तेवढा शिवबाबा लवकरात लवकर प्रसन्न होतं आणि भक्तगणांची त्वरित जेही कष्ट असतील ते कष्ट दूर करतय. ही शिवपरबीची महानता आहे.
दादा, सांगता होणार आहे श्रावणी सोमवाराची, स- स- श्रावणी महिन्यात महिन्याची त्या दिवशी काय कार्यक्रम आहे?
बावीस तारखेला कीर्तन होईल, भंडारा होईल. तीस दिवस इथं भंडारा चालतोय, परंतु बावीस तारखेला पूर्ण आहुती होईल. पिठोरी अमावस्या बावीस तारखेला आहे. ज्या ज्या भक्तगणांना शिवबाबाचं दर्शन घ्यायचं आहे, आपलं भाग्य चमकावायचं आहे, त्यांनी जरूर यावं. अमावस्याच्या दिवशी शिवबाबाचं दर्शन घ्यावा. तुमचं दुःख नायनाट होतील, दुःख दूर होतील, ही आम्ही शिवचरणी प्रार्थना करू आणि तुमचं नाय नक्की जी पण इच्छा असेल ती पूर्ण होईल.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.